नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण म्हणी या घटकावरती अभ्यास करणार आहोत. आता बऱ्याच जणांना म्हणीचा प्रश्न म्हणजे विचार केला तर खूप त्रास देतो. म्हणजे एकतर पाठांतराचा प्रश्न येतो आणि दुसरी गोष्ट ऐनवेळी म्हण नवीन आली की मग गोंधळ होतो. ह्या दोन गोष्टीमुळे म्हणीचा प्रश्न सगळ्यांना काय वाटतं की म्हण नसलेली बरी त्यापेक्षा. परंतु म्हणीचा जर आपण अभ्यास एकदा नियोजन व्यवस्थित ठेवून जर अभ्यास केला म्हणीचा तर आपल्याला अडचण येत नाही. आता म्हणीमध्ये असतात म्हणी कुठल्या कुठल्या, तर एक अवयवावर आधारित असतात. अवयव आधारित म्हणजे हातावर आधारित असेल, पायावर आधारित असेल, डोळ्यावर आधारित असेल, कानावर असेल. आता हातावर म्हणलं की आपला हात जगन्नाथ, एका हाताने टाळी वाजत नाही. त्यानंतर हाताची बोटे समान असतात, झाकली मूठ 1.25 लाखाची, अशा हातावर एक. त्यानंतर आपण नाकाचं बघितलं, नाकावर आधारित कोणती म्हण असते तर नाकापेक्षा मोती जड. त्यानंतर दातावर बघितलं तर हसतील तर दात दिसतील. म्हणजे ह्या जर आपण अवयवाच्या म्हणी वेगळ्या काढायच्या. त्यानंतर प्राणी पक्षावर आधारित म्हणी असतात, प्राण्यावर आधारित म्हणी आहेत, पक्षावर आधारित आहेत. म्हणजे प्राण्यावर म्हणलं की गाढवाला गुळाची चव काय, त्यानंतर आयत्या बिळात नागोबा, अगं अगं म्हशी मला कुठं नेशी, आंधळे धरते आणि कुत्रे पीठ खाते. पक्षावर म्हणलं की कावळ्याच्या शापाने काय मरत नाही. त्यानंतर चोरावर मोर, यासारख्या आपण प्राणी आणि पक्षाचे बऱ्याचशाच म्हणी बाजूला काढायच्या, म्हणजे पाठांतराला सोपं. त्यानंतर म्हणी येतात ते पदार्थावर आधारित म्हणी. पदार्थावर आधारित म्हणले की खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, त्यामध्ये तूप हा पदार्थ येतो. दुसरी गोष्ट, साखरेचे खाणार त्याला देव देणार, साखरेवर आधारित म्हण आहे. परत पाण्यावर आधारित म्हण आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. कारल्यावर आधारित, कडू कारलं तुपात तळलं साखरेत घोळलं तरी कडू ते कडूच. पोळी आपली असते बघा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. हळदीवर आधारित म्हण कुठली आहे, पी हळदन हो गोरी. आता ह्या पद्धतीने हे चार प्रकारामध्ये बऱ्याच म्हणी सापडतात. त्यानंतर आपण काय करायचं की राहिलेल्या म्हणीचा एक गट्टा करायचा आणि एक आपल्याला वाचनात न येणाऱ्या म्हणी पण शोधायच्या. आता ह्या म्हणीचं तुम्ही आता काय करायचं, तुमच्याजवळ म्हणी असतील तर आता मी सांगितले त्या पद्धतीने सॉर्ट आउट करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या म्हणी आपल्याला त्या त्या म्हणजे गटानुसार आहेत. आता मी फक्त काय करतो, अवयवावर आधारित ज्या म्हणी आहेत त्या महत्वाच्या म्हणी तेवढ्या देतो की ज्या आपल्याला लक्षात राहत नाहीत, अशा म्हणी आपण बाजूला काढू अवयवाच्या. आता कुठली एक, ओठात एक पोटात एक, ओठात एक पोटात एक. आता ही म्हण काय होते, तुम्हाला ज्यावेळेस म्हणीचा प्रश्न दिला जातो त्यावेळेस काय केलं जातं, ही म्हण विस्कटून दिलेली असते, अक्षर विस्कटलेलं असतं, म्हणजे कसे केलेलं असणार, आता अशी म्हण दिलेली असेल विस्कटून तुम्हाला. आता म्हण विस्कटलेली असेल तर आपण काय करायचं, म्हणी आपल्या सगळ्या मात्र वाचन व्यवस्थित घ्या, म्हणजे आता मी सांगितलं त्या पद्धतीने गटामध्ये वाचन करा. आता बघा म्हणी, ह्या म्हणीत किती अक्षर आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 1, मला वाटतं एक डबल झालं हे, हां तर जोडू करतो झालं. आता ही म्हण तयार होईल. आता थांबा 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 जरा, इथं जरा बदलतो, असं करतो. आता म्हण अशी दिली आणि आपल्याला काय सांगतात की <clears throat> दिलेल्या अक्षरापासून अर्थपूर्ण म्हण तयार करा आणि किंवा त्या म्हणीचा अर्थ पर्यायामधून शोधा असेल. एकतर म्हण शोधायला लागेल, त्याचा अर्थ पण शोधायला लागेल. आता आपण काय करू, ह्याच्यामध्ये म्हण जर शोधायचं असलं, आता म्हण आपल्याला आठवण आता कसं शोधायचं आपल्याला कळेना, आता हे म्हणीचा म्हण कोणते लवकर लक्षात येईना, तर आपण काय करायचं, ह्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द आधी बनवायचे.
आता अर्थपूर्ण शब्द बनवायचे म्हणजे कसं, यापासून शब्द बनवायचा प्रयत्न करू. आता एक शब्द काय तयार होतो बघूया आपण. आता इथं समजा आता म्हण माहीत आहे म्हणून आपण शब्द बनवतोय असं नाही, म्हण माहीत नसताना नाही माहीत असा धरून आपण शब्द बनवूया. आता ओ पासून कुठला शब्द बनतोय का बघूया. ओ पासून कुठला असतोय? ओळख. त्यानंतर आता ओ क तयार होणार नाही, ओ ए होणार नाही, ओ त होईल तयार, ओ प होणार नाही, ओटा होईल तयार. ओटावर आधारित आता ओ आणि टा घेतला तर ओटावर आधारित ओटा, ओटाची म्हण नाही. ओटा म्हणजे काय, तर पूर्वीच्या खाली वाड्यामध्ये आता आपण एंट्री केली की वर एक कट्ट्यासारखं असायचं, ते ओटा त्याला म्हटलं जायचं. तर ते ओटावर आधारित आपल्याकडे म्हण वाचनात नाही, पण आपली कुठली म्हण होईल आता? ओठा, ओठा, ओठा एक शब्द झाला. अजून कुठला तयार होऊ शकतो? ए वरनं काय तयार होईल बघूया आपण. ए वरनं एक तयार होतो असा विचार केला. आता ओठा आणि एक यावर आधारित आपल्याकडे कुठल्या म्हणी आहेत आठवायच्या. मग आपल्याला ओठावर म्हण कुठले आहे ते आठवली पाहिजे. मग ओठावरची म्हण कुठली आहे, तर ओठा ते एक, पोटात एक. तसं इथं तयार होते का बघायचं. ओठा त एक, म्हणजे हे एक आणि क गेलं, ठा गेलं, ओ गेलं, त गेलं, आणि काय राहिलं आता परत एक आणि पोटात. आता एक गोष्ट लक्षात ठेवायचं, आपण काय केलं, आता म्हण माहीत होती म्हणून आपल्याला लगेच सापडली, माहीतच नाही म्हण असं असतं. मी दिल न देता आता तयार केला, तर मी दुसरी वेळेस प्रश्न घेताना तसं करतो. आपण काय लक्षात ठेवायचं, ओठा आणि एक असा किंवा ओठ पासून म्हण कुठली तयार होते का, आपल्याकडे अशी कुठली म्हण आहे का आठवायची. मग ओठापासून म्हण तयार होणारी मग ह्यामध्ये तयार होईल का, असा विचार करायचा. आता एक तुम्हाला मी देतो आणखी एक म्हण तयार करून, मी अवयवाचीच घेतो, अवयवाचीच घेतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
ओके, आता यापासून तयार होणारी म्हण शोधायची. आता म्हण कशी शोधावी? आता आपल्याला आता डायरेक्ट नाही सापडणार, तर आपण शब्द बनवायचा प्रयत्न. आता शब्द काय? ओ वरनं बघूया. आता ओ ठ, ओठ. आता इथं ओठ आला. आता ओठाची म्हण कुठली आहे? ओठात एक आणि पोटात एक. आता ओठात एक, एक ए नाहीच ह्याच्यात कुठं. मग ओठावरचे आणखी म्हण कुठले आहे मग ते आठवायचे आपण. ओठावरचे आणखी म्हण कुठले आहे बघा, कुठली म्हण आठवते बघायचं आता ओठावरची, किंवा आणखी कुठला शब्द तयार होते का बघा. ओठाची म्हण आठवना तर अजून आपण एक शब्द तयार कुठला होतो का? आता ओ आणि ठ तर संपला, आणि काय तयार होऊ शकते? दा, दावरनं कुठले कुठले शब्द असतात? दाले, दाच, दा प, दा त, दात तयार होईल, दात. आता दोन शब्द झाले. मग ओठ आणि दात असे एकत्र असणारी म्हण कुठली आहे का ती शोधायची. मग अशी म्हण आपल्याकडे आहे की कुठली म्हण आहे? आपलेच दात आपलेच ओठ, आपलेच दात आपलेच ओठ. आता बघूया तयार होते का. ओठ आणि दात तर सापडलं, हे दात आणि ओठ तर सापडलं, आपलेच तयार होते का बघूया. आ प ले च म्हणजे आपलेच तयार झालं, म्हणजे हे संपलं. आणि अनेक आपलेच आहे का बघूया. आ प ले च, आ प ले च, दोन तयार झाले, म्हणजे ही म्हण तयार होईल. म्हणजे मी त्यासाठी काय केलं, अगोदर ओठ आणि दात हे दोन शब्द बनवून घेतले आणि मग आपल्याला ओठ आणि दात एकत्र असणारी म्हण कुठली आहे का ती शोधायची, म्हणजे सोपं होतं आपल्याला. आता आणखी एक बघू आपण असंच. आता तुम्ही तयार करायचा, बघूया. बघा बरं, आता एक शब्द दिलेत, यापासून कुठली म्हण तयार होते. आता आपण सापडेना की लक्षात काय घ्यायचं, आपण अगोदर <clears throat> यापासून शब्द तयार करूया. आता शब्द कसे तयार करूया, आपासून कुठला तयार होतो बघूया. आ ने आदे आळा, आळा आळा असणारी म्हण आपल्याला आठवत नाही कुठली. आव, आऊ, आन, आह, आढ, आको, आळा, का.
आणि कुठला वर्ण तयार होण्यासारखा आहे? आता एक शब्द तयार होतो बघा, आ व ला, आवळा. आवळ्यावर आधारित म्हण कुठली आहे बघायचं. आवळा, आवळ्यावर आधारित म्हण कुठली आहे मग? आवळा देऊन कोहळा काढणे. मग आता एक म्हण आहे आवळ्याची आपल्याकडे, आवळा देऊन कोहळा काढणे. मग आवळा देऊन कोहळा काढणे तयार होते बघा. आवळा तर तयार झाला, देऊन तयार होते का बघा. दे उ न, देऊन पण तयार झालं. कोहळा तयार होते का बघा. को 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 ह ळा, कोहळा तयार झाला. काढणे येते का बघा. काढणे, काढणे झाली. आता आणखी एक देतो असंच, आता जरा नवीन देतो, नवीन देतो, नवीन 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 नवीन. बघा बरं आता कुठली म्हण तयार होते. अगोदर शब्द तयार करा आणि मग म्हणीकडे जाऊया आपण. म्हण कुठले, शब्द कुठला तयार होतो बघूया आता. डेरा, डेराची म्हण कुठली आहे का? डेरा, डेरा शब्द असलेली म्हण नाही आपल्याकडे. डेऱ्याची, डेरा शब्द असणारी म्हण नाही आपल्याकडे. मग कुठली बघूया आता. मान, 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 मानवर आधारित म्हण कुठल्या अवयवाची? मान, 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 मानवर कुठली म्हण आहे? कानवर आहे, बळी तो कान पिळी. मानचं काय येणार? मानवर म्हण नाही आपल्याकडे. मान, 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 मानची पण नाही म्हण आपली. मग आता कुठलं आहे? घो, घो, घो वर्ण शब्द कुठला तयार होतो बघा. घो आणि यातला काय घ्यायला लागेल? घो मा, घो न, घो व, घो रा, घो ती, घो गु, घो डे, घोडे. हो अर्थपूर्ण सापडला बघा, घोडे. आता घोडे असणारा कुठली म्हण आहे बघा. घोडे शब्द असणारी म्हण. घोडे, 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 घोडे असणारी म्हण कुठली आहे आपल्याकडं? वराती मागून घोडे, वराती मागून वराती मागून घोडे. आता ही एक म्हण आहे आपल्याकडे, ती आहे का बघूया याच्यामध्ये. आता वराती मागून घोडे, आता घोडे तर शब्द सापडला आहे, वराती मागून शब्द सापडतोय बघूया. वराती आहे का बघूया अगोदर. वराती, वराती आहे म्हणजे वराती झाला, मागून आहे का बघूया, मागून आहे म्हणजे वराती मागून घोडे म्हण तयार होईल, बरोबर. आता म्हणजे आता तुमच्या आयडिया लक्षात आली का? आपल्याला म्हण जर सापडेना तर या पद्धतीने झालं. आता आणखी एक तुम्हाला देतो बघूया. आता एक चित्र असतं, चित्र दोन दिले असतात आणि त्यावर आधारित म्हण शोधायची असते. म्हणजे समजा असं चित्र दिलंय तुम्हाला की गाय एक दाखवल्या आणि लाथ मारताना एक चित्र दिले, असे दोन चित्र आहेत, गाय आणि लाथ असे दोन चित्र आहेत. मग गाय आणि लाथ धरून कुठली म्हण आपल्याकडे आहे? गाय आणि लाथ, गाय आणि लाथ असणारी कुठली म्हण आठवते का बघा? गाईच्या लाता गोड, गणेश पवार, गाईच्या लाता गोड म्हणजे कुठली? कुठल्या गाईच्या? कोणती गाय? कोणती गाय? गाय गाय गाय, दुभत्या, दुभत्या गाईच्या लाथा गोड. आता ह्याचा अर्थ काय? दुभत्या गाईच्या लाथा गोड. आता एक लक्षात घ्यायचे, म्हण ही शब्दाचा अर्थ घ्यायचा नसतो. म्हणजे काय, दुभती गाय आहे त्याच्या लाथा गोड असतात अशी शब्दाचा अर्थ घ्यायचा नसतो. त्या म्हणीपासून एक वेगळा अर्थ मिळत असतो आणि तो आपण विचारात घ्यायचा असतो. म्हणजे त्या म्हणीपासून वेगळा अर्थ आपल्याला त्यातून घेत असतो. म्हणजे कसं, आता उदाहरणार्थ आपला हात जगन्नाथ, म्हणजे आपला हात काय जगन्नाथ आहे का? तर त्या अर्थाने तो घेतलेला नसतो. तो कशा अर्थाने घेतला जातो? आपला हात जगन्नाथ म्हणजे काय, की आपल्या हातामध्ये कष्ट केले तर आपल्याला यश मिळणार आहे. आता तसंच दुभत्या गाईच्या लाता गोड ह्याचा अर्थ काय, तर आता दुभत्या गाईच्या लाता गोड म्हणजे कसं, की ज्या ज्या माणसापासून आपल्याला फायदा असतो त्याचा त्रास आपण सहन करतो. बघा, एखादा आपल्याला मित्र मदत करत असेल तर त्याचा आपण एखादी गोष्ट चुकीची पण खपवून घेतो, असू दे म्हणतो चला तो मित्र मदत करतोय आपल्याला. किंवा आपण एखाद्या मित्राला मदत करत असो तर तो मित्र पण आपल्याला म्हणतो असू दे हा चांगला मित्र आहे, याचा एखाद्या दिवशीचा त्रास असू दे मला काय अडचण नाही. म्हणून आपण त्याला दुभत्या गाईच्या लातागोड या अर्थानं म्हण वापरायची. म्हणजे एखाद्याचा फायदा होत असेल तर त्याचा त्रासही आपल्याला सहन करावा लागेल. आता पुढे येतो, म्हणजे चित्रावर आधारित पण म्हण दिली जाते. आता आणखी एक बघा, आता एक म्हण देतो, बघा सापडते का तुम्हाला. का म च्या न, म्हणजे असे चौकोनात दिलेले असते बरं का, असे चौकोनात. शा र व ळ्या ही ना गा त य आणि पा. आता यापासून एक म्हण लपल्या आणि त्या म्हणीचा दुसऱ्या आणि चौथ्या अक्षर घेऊन एक शब्द बनवायचा असं सांगितलं. अगोदर म्हण शोधूया, मग दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या काय असेल ते काय येते बघा. आता नरेंद्र पाटील म्हण शोधायचे आता. काय म्हण येते बघूया. आता काम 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 कामवर आधारित काम एक शब्द तयार होतो. कामवर आधारित म्हण कुठले आहे आपल्याकडं? दाम करी काम. आता दाम करी काम, दाम करी काम, सहा अक्षरी तर इथं सहा अक्षर नाही जास्त आहे, म्हणजे कामाचं तर इथं काय दिसत नाही. आणि काय बरं, आणि काय आणि काय आणि काय दुसरा कुठला शब्द आहे बघा. शा करतोय, कुठली म्हण तयार होते बघा आता. डुबक्या नाही, डुबक्या नाही रे, दुपट्या दुपट्या. आता ह्याच्यात बघा म्हण आणि कुठले तयार होते. नळ्या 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 नळ्या, का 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 गा का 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 गाय एक शब्द तयार होतो ना, गाय. हो काय तर गाय आणि य. मग गाय शब्दावर आधारित म्हण कुठले आहे? दुपट्याला गायीच्या लाथा घोडा. आता इथं लाथा शब्द नाही, था नाही, त्यामुळे ते संपला विषय. अजून गायीची कुठली म्हण आहे? गायीची म्हण, गायीची म्हण कुठली आहे बघा. गाय गाय गायवर आधारित म्हण कुठली आहे बघा. प्राण्याच्या म्हणीमध्ये बघायला लागेल आपल्याला. काय येणार? गाया. कुठली म्हण आहे आपल्याकडे? एक म्हण आहे, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. आता कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही एक म्हण आपल्याकडे आहे. तर ते होत्या का बघूया काय तर तयार. का व ळ्याच्या, कावळ्याच्या एक शब्द तयार झाला, कावळ्याच्या. शा पा ने चालते किंवा न चालते, ने घेऊया आपण इथं, कावळ्याच्या शापाने घेऊया, शापाने.
गाय मरत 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 नाही नाही. आता म्हण जुळवा तुमचं तुम्ही. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. झाली का म्हण तयार? आपण काय केलं याच्यासाठी? शब्द शोधत गेलो. आणि एक म्हण आहे बरं का, एक म्हण लिहून ठेवा आता. आणि कुठली म्हण आहे? अडली गाय. आता ही गेल्या वर्षी चौथीला एक प्रश्न होता आपल्या सांगलीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. अडली गाय फटके खाय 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 खाय. आता ही म्हण परीक्षेला लागते. तर ही बऱ्याच जणांचा घोळ झाला. बरेच मुलांना ही म्हणच आठवली नाही आणि मग चुकली म्हण सगळ्यांची. आता बऱ्याच वेळा असं होतं की म्हण आठवत नाही, त्यामुळे म्हणीला एक लक्षात ठेवायचं की 1.5 मिनिटाच्या पुढे आपला वेळ चालला म्हण शोधण्यात, किंवा 1.5 मिनिटाच्या पुढे चाललं म्हणलं की ती म्हण तिथंच थांबवायची आणि ती शेवटी घ्यायचा प्रश्न. मग आता अनेक बघूया म्हणीच. आता तुम्हाला मी 2 शब्द देतो, त्यापासून म्हण कुठली होतं बघा. नाव आणि खोटे, त्याच्यापासून म्हण कुठली तयार होते बघा. नाव आणि खोटे हे शब्द असणार. नाव आणि खोटे, नाव आणि खोटे. बघूया बरं, मेसेज करा, चालतोय. नाव आणि खोटे असणारे कुठले? नाव, नाव मोठे लक्षण खोटे. नाव मोठे लक्षण खोटे म्हणजे काय? भक्का मोठा मात्र परिस्थिती वेगळी असणे म्हणजे काय? एखादा माणूस खूप मोठं सांगत असतो पण प्रत्यक्षात तो तसा नसतो, या अर्थाने. आता आम्ही एक लहान असताना आमच्या वर्गामध्ये, आम्ही कदाचित चौथीला असेल त्यावेळेस आमच्या गुरुजीने आम्हाला प्रश्न विचारला की म्हण सांगा. मग एवढंच 2 शब्द सांगितले, नाव मोठे, आणि त्याच्या पुढची म्हण शोधायची असते, म्हणजे सांगायचं असते. मग ते एखाद्याने काय सांगितलं, नाव मोठे, त्यावेळी लक्ष्मी तोटे मिळायचे, लक्ष्मी तोटे. तर त्याने सांगितलं नाव मोठे लक्ष्मी तोटे. आता हे म्हणच नाही, तर ते गडबडीत त्याने सांगितलं नाव मोठे लक्ष्मी तोटे. आता आणखी एक बघूया. आता एक लक्षात ठेवा, दगडवरची म्हणी कुठल्या आहेत बघायचं. दगड, दगडवरची म्हण शोधायची आपल्याला.
दगड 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 दगड. कुठली म्हण आहे? दगडापेक्षा वीट मऊ. आता म्हण शोधून परत अर्थ पण शोधावा लागतो, त्यामुळे अर्थ पण वाचणं आपल्याला गरजेचं आहे, अर्थ पण लावता आला पाहिजे. आता दगडापेक्षा वीट मऊ म्हणजे काय? मोठे संकटेपेक्षा आपण लहान संकटांना बरं म्हणतो, म्हणजे जास्त मोठा त्रास होण्यापेक्षा छोटा छोटा त्रास झालेला बरं वाटतो आपल्याला मोठ्या त्रासापेक्षा. आता या पद्धतीने आपण म्हणीचा मी सांगितलं, परत एकदा लक्षात घ्या की म्हणीचा अभ्यास करताना आता एक काम करायचं, तुम्ही तुमच्याजवळ म्हणी कुठल्या पण असू देत, त्या म्हणींचं तुम्ही आता विभाजन करा. कसं? अवयवाच्या म्हणी घ्या वेगळ्या. अवयवामध्ये माहित आहे की हात असतोय, पाय असतोय, डोके आहे, ओठ आहे, दात आहे, जीभ आहे. उचलली जीभ लावली टाळ्याला, आता ती अशी एक म्हण आहे. कानामागून आली तिखट झाली, कानावर आधारित म्हण आहे. हा, एक कानामध्ये काय ते सोनाराने फुंकली नळी आहे ना, ते इकडून तिकडे गेले वारे. तर अवयवाची झाली. त्यानंतर प्राण्याची शोधा. प्राण्यांची म्हणीमध्ये मग कुठल्या कुठल्या त्या सगळ्या बाजूला काढायच्या. अगं अगं म्हशी मला कुठं नेशी, आयत्या बेळात नागोबा, अडला हरी गाढवाचे पायधरी, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. तिसरं तुम्हाला पक्ष्याची बघायला लागेल. त्यानंतर पदार्थाची बघा. हे एवढ्यामध्ये बऱ्याच म्हणी सापडतील तुम्हाला. आणि मग राहिलेल्या म्हणी इतर मध्ये घ्यायच्या सगळ्या, जे काही राहतंय ते काय बघा, प्रयत्न वाळूचे कण रगडता तेल ही गळे, अशी ती कुठली म्हण आहे बघा, ते पण आठवा. आता आणखी एक लक्षात घ्या, एकच फक्त बघू आणि आपला तास संपेल, की म्हणीचा आपण अभ्यास ज्यावेळेस करतो तो अर्थ पण समजून घ्या त्याचा. दुसरी गोष्ट, म्हणीचा 1.5 मिनिटापेक्षा जास्त वेळ जाऊ द्यायचा नाही म्हणी शोधण्यामध्ये, नाहीतर तो सगळ्यात शेवटी प्रश्न ठेवायचा. शक्यतो 1.5 मिनिटात सापडली तर ठीक, त्याला ट्रिक पण दिले की शब्द अर्थपूर्ण बनवत नाही. दुसरी गोष्ट, म्हणीचा आत्ता अभ्यास करताना आता या पद्धतीने करा, आता पाठ करत बसू नका, सारखं त्या पद्धतीने बाजूला काढा आणि वाचत बसा, तुमच्या लक्षात येईल. गोंधळून जाय ना, गडबड करायला नाही, म्हण नाही सापडली ठीक आहे, नवीन एखादी म्हण येऊ शकते, तर आपल्या नवीन म्हणी पण शोधाव्या लागतील. आता आपण इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन घटकासह. धन्यवाद.